मिरजेत एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रकने भरवस्तीमध्ये पाच दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये चार वाहने चक्काचूर झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी एस टी स्टँडकडून म्हैसाळ मार्गाने जाणाऱ्या एच पी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रक जात होता. ट्रकमधील मद्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांच्यावर आयशर ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला आहे. चौकातील दुचाकी गॅरेजजवळ वाहन दुरुस्त करत असणारा मेस्त्री इक्बाल मीरा साहेब मणेर याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ट्रक खाली वाहनाच्या सोबत अडकला होता. नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांकडून पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहने गाडीखाली अडकून पडल्याने पुढचा अनर्थ टळला, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती.